राजकीय मंडळी विरोधी पक्षातल्या नेत्यांवर सर्रासपणे टीका टिप्पण्या, आरोप करतच असतात. कधी कधी ही प्रकरणं थेट न्यायालयापर्यंत पोहोचतात आणि मग न्यायालय काय निवाडा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागतं. पण आरोप झालेली व्यक्ती जोवर विरोधात आहे तोवर विरोध आणि आपल्यासोबत आल्यावर भूमिका बदलणं हे तर राजकारणात बऱ्याचदा घडतं. लोकांसमोर ही नेते मंडळी अशी पलटी नेहमीच मारत असतात, पण हेच जर का न्यायालयात घडलं तर? अर्थात अशा वेळी न्यायालयाकडून सुद्धा खडेबोल सुनावले जातात आणि असाच प्रकार घडलाय तो भाजपच्या महिला नेत्यांसोबत. जाणून घेऊयात हे प्रकरण काय आहे आणि न्यायालयानं नेमकं काय म्हटलंय. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. न्यायालयाचा वेळ वाया घालवणं, न्यायालयीन कामकाजात व्यत्यय आणणं अशा प्रकरणात कोर्ट कडक शब्दात सुनावतं. मग ती सामान्य व्यक्ती असेल, सेलिब्रिटी असेल किंवा राजकीय नेते, कोर्टासमोर सगळेच समान. आताही याचिकांद्वारे खेळ खेळला जातोय असं म्हणत कोर्टानं भाजपच्या महिला नेत्याला चांगलंच सुनावलंय. मुंबई हायकोर्टानं भाजपच्या आक्रमक नेत्या chitra wagh यांची कान उघडणी केली आहे. तुम्हाला आठवत असेल की दोन हजार एकवीस मध्ये पुण्यात एका तरुणीनं आत्महत्या केल्याप्रकरणी chitra wagh यांनी शिवसेना नेते sanjay rathod यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. या प्रकरणावरून chitra wagh यांनी अक्षरशः रान उठवलं होतं. त्यावेळी त्यांनी जनहित याचिका दाखल केली होती. वारंवार सोशल मीडियावर किंवा मग पत्रकार परिषदा घेऊन chitra wagh यांनी sanjay rathod यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. तसंच त्यांचा राजीनामा घेण्याची मागणी सुद्धा केलेली. त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि sanjay rathod या सरकारमध्ये वनमंत्री होते. तेव्हा त्या प्रकरणात sanjay राठोडांचं नाव समोर आलं आणि तरुणीचा आणि तिच्या आत्महत्या प्रकरणाचा sanjay rathod यांच्याशी संबंध जोडला जात होता. तर मृत पावलेल्या त्या तरुणीला न्याय मिळावा यासाठी जणू chitra wagh यांनीच एकहाती जबाबदारी स्वीकारली होती असं त्यावेळी पाहायला मिळालं होतं. या आरोपांनंतर sanjay rathod यांना राजीनामा तर द्यावा लागलाच, पण त्यांच्या चौकशीची मागणीही जोर धरू लागली. मग chitra wagh यांनी एफ आय आर नोंदवून एस आय टी तपास करण्याची मागणी करत उच्च न्यायालयात धाव घेतली होती. तसंच संपूर्ण तपास सीबीआयकडे सोपवण्याची मागणी सुद्धा त्यांनी केलेली. पण त्यानंतर पुढच्या वर्ष दीड वर्षातच राजकारणात भूकंप झाला. उद्धव ठाकरे यांचं सरकार कोसळलं आणि सुरत गुवाहाटीला गेलेल्या एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सहकारी आमदारांसह भाजपनं सत्ता स्थापित केली. त्यावेळी sanjay rathod यांनीही शिंदे गटात प्रवेश केला. इतकंच नाही तर या नव्या सरकारमध्ये त्यांना पुन्हा मंत्री बनवण्यात आलं. खरं तर त्याच वेळी chitra wagh यांची कोंडी झालेली. महाविकास आघाडीतल्या अनेक नेत्यांनी त्यावरून chitra wagh आणि भाजपला टोला लगावला होता. तर दुसरीकडे mahayuti सरकारमध्ये येताच sanjay rathod यांनाही क्लीन चिट मिळाली. sanjay rathod भाजपसोबत सरकारमध्ये आल्यानंतर chitra wagh यांनी त्या प्रकरणावर बोलणं बंदच केलं आणि आता तर याचिका मागे घेण्याची मुभा द्यावी किंवा निकाली काढण्याची मागणी केली.
मात्र पुन्हा कोर्टात दाद मागण्याची मुभा द्यावी अशी विनंती सुद्धा त्यांनी यावेळी कोर्टाला केली. पण यानंतर कोर्टानं मात्र संताप व्यक्त केलाय. chitra wagh यांची नेमकी मागणी काय आहे ते त्यांनी स्पष्ट करावं असं कोर्टानं म्हटलं. इतकंच नाही तर परिस्थिती बदलली की तुमची भूमिकाही बदलते. राजकारण करण्यासाठी जनहित याचिकांमधून खेळ खेळला जातोय, याला आम्ही प्रोत्साहन देणार नाही. न्यायालय हे राजकारण करण्याचा मार्ग नाही अशा कडक शब्दात कोर्टानं chitra wagh यांना सुनावलं. कोर्टाच्या या टिप्पणीनंतर आता chitra wagh यांनीही स्पष्टीकरण दिलंय. हे प्रकरण मागे घेण्याच्या कुठल्याही सूचना मी वकिलांना दिल्याच नाहीत असं त्यांनी म्हटलं. तसंच हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे आणि तिथे मेरिटवरच निर्णय होईल हा माझा ठाम विश्वास आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी सोशल मीडियावर व्यक्त केली आहे. मात्र chitra wagh यांच्या या बदलत्या भूमिकांवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalksच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही लाईक आणि फॉलो करा.